आज आपण बघा पारंपरिक रानभाजी चिगळची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. या भाजीला घोळ देखील म्हटलं जातं. आता प्रत्येक भागानुसार प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं असतील या भाजीला. तर ही भाजी अगोदर बघा आणल्यानंतर आपण ती निवडून घ्यायची आहे. यामध्ये त्याला मुळ्यांसारखा जो भाग असतो तो पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि जिथे पानांचा भाग आहे तो आपण काढून या पद्धतीने त्याचे तुकडे करून घेणार आहोत. सर्व भाजी आपण अशीच निवडून घेऊयात. येथे बघा हलकासा मला मुळ्यांचा भाग वाटत आहे त्यामुळे तो काढून घेतलेला आहे आणि नंतर त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत छोटे छोटे. याच पद्धतीने मी सर्व भाजी निवडून घेणार आहे आणि येथे बघा मी सर्व भाजी आता निवडून घेतलेली आहे. या भाजीला माती जास्त असते त्यामुळे एक ते दोन पाण्यांनी स्वच्छ अशी भाजी धुवून घ्यायची आहे आणि पाणी धुत असताना थोडंसं पाणी जास्तच वापरायचं आहे, म्हणजे भाजीमध्ये जर मातीचे कण छोटे छोटे राहिलेले असतील तर ते सर्व पाण्यामध्ये निघून जातात. अगदी पाच मिनिटे या पद्धतीने पाण्यामध्ये भाजी भिजत ठेवून देऊया, म्हणजे ती स्वच्छ अशी निघेल. तोपर्यंत बघा एका खलबत्त्यामध्ये चार ते पाच स्वच्छ धुवून घेतलेली हिरवी मिरची घालून घेतलेल्या आहेत. नंतर यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये अगदी दोन चमचे भाजलेले शेंगदाणे किंवा अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले तरी देखील चालतील आणि ते आपण हलकेसे जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हलकंसं जाडसर मी मिरची, लसूण आणि शेंगदाण्यांचं वाटण बनवून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर वाटण ठेवायचं आहे म्हणजे ते चवीला देखील छान लागते. आणि येथे बघा भाजी मी एकदा पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, आता नंतर परत एकदा स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये घालून आपण नंतर एकदा ही भाजी स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण या भाजीला माती थोडी जास्तच असते त्यामुळे मी दोन ते तीन पाण्यांनी धुवून घेतलेली आहे. आणि आता बघा पाणी देखील स्वच्छ निघालेलं आहे, म्हणजे भाजी स्वच्छ अशी धुवून झालेली आहे. आता इथे बघा एका गरम कढईमध्ये आपण एक चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि तेल छान असं गरम झाल्यानंतरच आपण यामध्ये बारीक केलेले जे साहित्य आहे ते पूर्ण घालून घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. तेल छान असं गरम झालं की जिरे देखील मस्त फुलतं आणि बघा मस्त असं जिरं फुललेलं आहे. आता आपण यामध्ये लसूण, मिरची आणि शेंगदाण्यांचं जे बारीक केलेलं वाटण आहे ते घालून घेऊया. शेंगदाणे आपल्याकडे भाजलेले नसतील, आपण कच्चे शेंगदाणे वापरले तरी देखील चालतील. शेंगदाणे हलकेसे जाडसर ठेवल्याने बघा भाजीची टेस्ट एकदम छान लागते. जेव्हा ते शेंगदाणे खाताना दाताखाली येतात तेव्हा ते खायला आणखीनच छान लागतात, त्यामुळे शेंगदाणे थोडेसे मी जाडसरच ठेवलेले आहेत. आणि मिरचीचे तुकडे हलकेसे मोठे असतील तर ते आपल्याला जर बाहेर काढून खायचे असतील तर देखील आपण ते खाऊ शकतो, म्हणूनच मिरचीचे तुकडे देखील हलकेसे जाडसरच मी ठेचून घेतलेले आहेत. आणि हलकंसं बघा तेलावरती एक दोन मिनिट आपण हे वाटण परतून घेणार आहोत. नंतर यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत.
आणि सर्व साहित्य साधारण एक मिनिटभर परतून घेऊया. नंतर आपण यामध्ये जी भाजी निवडून घेतलेली आहे ती घालून घेऊया. भाजी घातल्यानंतर बघा भाजीला पाणी सुटते, त्यामुळे वेगळं असं पाणी वगैरे घालण्याची गरज पडत नाही. भाजी लवकर शिजून तयार देखील होते. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये भाजी शिजून तयार होते. आपण जर झाकण ठेवलं आणि झाकण ठेवून एक पाच मिनिटे मंद आचेवरती शिजवली तर भाजी व्यवस्थित शिजली जाते. आता बघा सर्व मसाले मिक्स व्हावेत यासाठी आपण ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर लगेचच बघा भाजीचा रंग हलकासा बदलायला लागलेला आहे. अतिशय मस्त अशी भाजी बनवून तयार होते. टिफिनला देखील आपण बनवू शकता किंवा गरमागरम बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत देखील आपण ही भाजी सर्व करू शकता. मस्त अशी भाजी बनवून तयार होते. आणि बघा आता मी झाकण ठेवून साधारण एक पाच ते दहा मिनिटे मंद आचेवरती ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आणि तुम्ही भाजीचा रंग बघू शकता, व्यवस्थित असा झालेला आहे आणि भाजी मस्त शिजलेली आहे. भाजीचा व्यवस्थित रंग बदलला की समजून जायचे भाजी मस्त शिजलेली आहे. आता आपण ती भाजी सर्व करूयात. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, चिगळीची भाजी.